पुणे सातारा मार्गावरील कात्रज घाटात छोट्या छोट्या दरड कोसळण्याच्या घटना कायम घडत असतात. या दरम्यान भोर तालुक्यातील शिंदेवाडी गावाच्या हद्दीतील जुन्या बोगद्याच्या तोंडावरच मोठी दरड कोसळण्याची भीती निर्माण झाली आहे. यामुळे मोठी दुर्घटना घडण्याची दाट शक्यता निर्माण झाली असून वाहन चालकांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. तसेच दरड कोसळू नये यासाठी येथे कोणतीही उपाययोजना संबंधित प्रशासनाने केलेली दिसत नाही. काही दिवसांपूर्वी झालेल्या जोरदार पावसामुळे डोंगरावरची माती वाहून गेल्याने दगड मोकळे होऊन निसटून रस्त्यावर येत आहेत. बोगद्याच्या तोंडावर डोंगराच्या बाजूने चारी नसल्यामुळे डोंगरावरून येणारे दगड हे सरळ वेगाने रस्त्यावर येत आहेत. यामुळे वाहनास आणि नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. हे दगड निसटल्याचे दुरूनही दिसत आहेत, मात्र संबंधित प्रशासन याकडे दुर्लक्ष करीत आहे. हे दगड रस्त्यावर येऊ नयेत म्हणून संरक्षक जाळी बसवण्यात यावी. त्याचप्रमाणे जे दगड पडण्याच्या अवस्थेत आहेत ते काढून बाजूला करावेत, अशी मागणी स्थानिक नागरिक आणि वाहन चालक करीत आहेत. तसेच संरक्षक जाळी लवकरात लवकर न बसवल्यास सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाबाहेर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा भोर तालुका प्रहार जनशक्ती पक्षाचे उपाध्यक्ष अजय कांबळे यांनी दिला आहे.